हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर Shital Sontakke. चला आज आपण जे लागणार लागणार आहे किराणा रेसिपी बनवली बनवित आहोत, त्याच्यासाठी साहित्य सगळा किराणा दाखवणार आहे. एका महिन्याचा किराणा दाखवणार आहे मी. आम्हाला काय काय लागतंय, कडधान्ये, डाळी, मसाले सगळं दाखवणार आहे आता या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत बघा. भरपूर लागते, महागाई बी खूप वाढलेली आहे आता, स्वस्त काहीच राहिलेलं नाही. पुन्हा हे भांडे घासायला पण लागते रेसिपी केलेली. चला पहिलं दाखवूया तेल. महिन्याचं किती लागतं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा पाकेट तेल, एक किलो खोबरं, दहा खडा मसाला, शेंगदाणे, तुरीची डाळ दोन किलो, हरभरा डाळ, जिरे, मोहरी, मूग डाळ, मूग आणि गूळ पण लागतो कधी काही गोड बनवायचं असेल तर. हे अक्का मसूर, काळा चणा, काळी उडदाची डाळ, सालट्याची डाळ, मूग डाळ आणि वटाणा, हळद पाकीट, रँडम चायपत्ती आणि ही हिरव्या मुगाची सालटीची डाळ, ही चवळी, दोन मीठ पुडे, बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला. मी असेच मोठे पाकिट आणते, म्हणजे महिनाभर जातेत आम्हाला. आणखीन ओवा, सहा किलो साखर, सहा किलो साखर आणि लिक्विड चौदा. रेसिपी बनवलेले घाण झालेले भांडे घासायला लागते ना, हे पण नुसतं खाऊन जमते का, हे पण काम करावं लागते आपल्यालाच. जेवण बनवायचं, सगळं आवरायचं. हे बघा एवढं निरमा, कोलगेट आणि साबण, संतूर साबण, दोन साबण आणि लिक्विड कपड्याच्या साबण, सोडा. झालं एवढं. आणखीन हे पण लागतंय आम्हाला कपडे धुवायला, व्हाईट कलरचे कपडे धुवायला लागते आमच्याकडे. बघा एवढं आहे किराणा, एवढं लागतंय. तरी पण मसुराची डाळ नाही दिलेली आम्हाला किराणावाल्यांनी ह्यावेळेस, विसरली वाटतं. आणि मसुराची डाळ पण असती. घेतलेले आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे. आता आपण सगळे भरून घेऊया. सगळं काल घासून डबे सुकवून ठेवले, पुन्हा महिनाभराचे चांगलं राहते सगळा किराणा स्वच्छ एकदा केल्यावर. साखर भरूया आपण. घासले ना एकदम स्वच्छ राहते, जाळ्या हे लागत नाही आणि आपल्याला पण बरं वाटते डबे हातात घ्यायला स्वयंपाक करताना. धूळ बिळ बसली की लय तसं स्वयंपाकात जाते. केलेलं आहे आता सगळं भरून घेतले डब्यात आणि कडधान्य एका डब्यात ठेवणार आहे मी सगळं. म्हणजे एक घेतलं ना दुसरं लक्षात राहते, नाही तर ते तसंच राहून जाते. हे सगळं टाकणार आहे एकाच डब्यात मी. सगळा आपला किराणा भरून झालाय. तीळ, ओवा, हे छोट्या छोट्या वस्तू लागणाऱ्या, विलायची, जिरे, मोहरी, ओवा, सोडा, हे सगळं भरलेलं आहे. हे खडे मसाले, बिर्याणी मसाला भात बनवायचा असला तर हे असं वापरते मी. हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय.